अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज पंधरा जुलै. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे सद्गुरू वाचोनी सापडेना सोय धरावे ते पाय आधी आधी, भाग चार. वासुदेवानंद सरस्वती यांच्या जीवनातील प्रसंग आहे. कीर्तनाची वेळ झाली तरी कीर्तनकार हजर नव्हते. ज्या आश्रमात ते राहत होते उदरनिर्वाह मात्र भिक्षेवरती करत होते. टेंबे स्वामी सुद्धा कीर्तनाला आले. सर्वजण म्हणायला लागले, महाराज अजून कीर्तनकार आले नाहीत. महाराज हसले व म्हणाले, येईल हो, होतंय सर्व काही व्यवस्थित. आणि त्याच आश्रमामध्ये एक सांग काम्या मुलगा होता, अगदी नाथांच्या गावबासारखा. नाथांच्या गावबाने आयुष्यभर फक्त पोळ्या खायचे काम केले, मात्र नाथांचा राहिलेला ग्रंथ शेवटी नाथ कृपा झाल्यावर गावबानेच पूर्ण केला. सांगितलेल्या कामाचा आणि दिलेल्या अन्नाचा तो मालक असायचा. सारेजण त्याची चेष्टा करायचे. कीर्तनाची वेळ झाली, सर्वजण टेंबे स्वामींच्याकडे आश आशेने पाहायला लागले. टेंबे स्वामींनी त्या मुलाला बोलावले आणि सांगितले, आज तुला कीर्तन करायचे आहे. तसा तो नखशिकांत हादरला. आजपर्यंत खाण्याशिवाय आणि कामाशिवाय माझे दुसरे कार्य नव्हते. साधे एखादी रुचा सुद्धा मला म्हणता येत नाही. इथे श्रोते म्हणून घनपाठी ब्राह्मण आहेत आणि त्यांच्यासमोर मी काय कीर्तन करणार, असे तो म्हटल्यावर टेंबे स्वामींनी आपल्या जवळची रक्षा घेतली व त्याच्या जिभेवरती ठेवली. आणि मग काय, साक्षात जिभेवरती सरस्वती अवतरली. तो मुलगा कीर्तनासाठी उभा राहिला. अर्धा तास नव्हे, तास नव्हे, तीन तास कीर्तन केले. कीर्तन संपल्यानंतर तेथील ब्राह्मण म्हणाले, तू महाराजा महाराजांना म्हणत होतास मला कीर्तन येत नाही, खोटं बोललास ना? आणि महाराज म्हणाले, अरे मलाही तू खोटं बोललास, कीर्तन येत नाही म्हणालास, आणि आता तीन तास जे जे केले ते काय केले? याचे एकच उत्तर आहे, आपणासारखे करीती तात्काळ नाही काळ वेळ तया लागी. सद्गुरू यशवंत बाबा महाराजांनी माझी पहिली भेट झाली ती सुद्धा कीर्तन कारच, मी सुद्धा कीर्तनकारच, पण कीर्तनकाराचा आणि कीर्तनाचा खरा अर्थ कळाला तो सद्गुरू यशवंत बाबा यांच्यामुळेच. त्यांच्याकडे येण्यापूर्वीचे माझे कीर्तन आणि त्यांच्याकडे आल्यानंतरचे माझे कीर्तन यात जमीन आसमानाचा फरक होता, हे मी नम्रपणाने नमूद करतो. आकाशवाणीवर कीर्तन करू का म्हणून मी विचारले. श्री महाराज म्हणाले, आपल्याला मोठेपणा नको आहे, जनसामान्यात कीर्तन करा आणि व्हायचे असेल तर होईल पुढे भविष्यात, त्याला अर्ज कशाला करायला पाहिजे, तू फक्त काम सांभाळ, तुझा आवाज आकाशात जाईल. असे म्हटल्यावर मी शांत राहिलो. जनसामान्यात कीर्तन करू लागलो. महाराजांच्या दिंडीत पंढरपुरात कायम कीर्तन असायचे आणि एका कीर्तनात मध्यंतरात नामस्मरण असे रंगले असे रंगले, सारे श्रोते तल्लीन झाले होते. आणि मध्येच चोपदारांनी कीर्तन थांबवले. चोपदार म्हणाले, नामदेवांच्या कीर्तनामध्ये विठ्ठल नाचला, पण बुवांच्या कीर्तनामध्ये आता रुक्मिणी माता नाचत होत्या. यापेक्षा गुरूंची महती मी काय वर्णन करू शकतो. शिवाय त्यांच्या पुढील वर्षीच अचानकपणे दूरदर्शनवरून फोन आला, तुमची सहा कीर्तने दूरदर्शनवरून प्रक्षेपित करायची आहेत, तुम्ही सायंकाळी सहा वाजेपर्यंत या. सहा कीर्तने दूरदर्शनवरून प्रक्षेपित झाली. एके दिवशी श्री महाराजांच्या समाधीसमोर सकाळच्या प्रहरी नित्यनियम उरकला, नामस्मरण झाले आणि अचानक फोन आला. तो सातारा आकाशवाणीवरचा फोन होता. तिकडून निरोप तसाच आला, आम्ही तुमची कीर्तने ऐकली आहेत, तुमची दोन कीर्तने आम्ही ध्वनिमुद्रित करणार आहोत, तुम्ही अमुक अमुक दिवशी अमुक अमुक ठिकाणी या. त्याप्रमाणे गेलो, कीर्तने ध्वनिमुद्रित झाली, ती प्रसारित झाली. आणखी पुन्हा त्यांचा फोन आला, आणखी तशीच पुन्हा दोन कीर्तने प्रसारित झाली. पुन्हा एकदा असेच झाले, आकाशवाणीवरून सुद्धा सहा कीर्तने प्रसारित झाली. हे सारे भाग्य सद्गुरूमुळे मिळत असते. तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवापायी. मात्र माणसाने संसार त्यांच्या पायी व्हावा, तो सर्व काही पाहणारा असतो. एवढेच नव्हे तर आपला संसार चालवणारा तोच आहे. तू त्याच्यावरती भार सोपवलास ना, मग आता तू निश्चिंत झालास. मला गुरुराया तुझ्याशिवाय कोणी नाही, अशी भावनाच आपणाला गुरुसेवेमध्ये अत्युच्च स्थानी नेऊन ठेवते. वृक्षाचेही पान हाले ज्याची सत्ता, राहिली अहंता मग कोठे. त्या गुरूंच्याकडे सर्व अधिकार ते गुरुंना पृथ्वीवरती येतानाच मिळालेले असतात. सर्वच गुरुंना निसर्गावर नियंत्रण करता येते असे नाही, मात्र आपल्या यशवंत बाबांना, यशवंत बाबा गुरुंना तोही अधिकार प्राप्त होता.
हा मोठा गुरु आपल्या भाग्याने लाभला आहे. आपल्या जीवनाचे तो परमोच्च कल्याण करेल. मात्र आपणच कुठेतरी कमी पडत आहोत याचा ज्याचा त्याने विचार करायचा आहे. आकाशाची चौघडी करणारा, महामेरूची पुडी बांधणारा, शून्याची नरडी आवळणारा श्री गुरु म्हणजे ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज होय. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव.